Welcome to Smart School Kids Zone, your favorite school.
Yes, welcome to Smart School Kid Zone, तुमचं आवडतं स्कूल. आणि आज आपला टॉपिक असणार आहे पाऊस पाणी. मराठी सुलभभारती इयत्ता तिसरीमधील 14 नंबरची ही कविता आहे पाऊस पाणी. चला तर करूया एका मजेदार व्हिडिओला सुरुवात. खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही आमच्या वेबसाईट्स, अँड्रॉइड एज्युकेशनल गेम आणि Craft channel यांच्या लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, प्लीज जाऊन चेक करा. पाहूया आपली कविता पाऊस पाणी, ऐका व म्हणा. ही ती कविता आहे आणि या कवितेचं इथे चित्रही दिलेलं आहे. अगोदर आपण ही कविता म्हणणार आहोत. टप टप थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात खेळे, धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, हिरवी धरती आनंदाने डोले, पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी, हो शेतकरी गातो पावसाची गाणी. छान होती ना, एकदम छोटीशी कविता आणि खूप छान कविता लिहिलेली आहे. आपण आता तुम्हीही माझ्यासोबत ही कविता वाचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हालाही वाचण्याचा सराव होईल. ठीक आहे. टप टप थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात खेळे, धान्याचे कणीस वाऱ्यावर डुले, हिरवी धरती आनंदाने डोले, पावसाने दिले सर्वांना पाणी, शेतकरी गातो पावसाची गाणी, हो हो शेतकरी गातो पावसाची गाणी. ओके, कविता आमच्यासोबत वाचलेली आहे. आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊया आणि मग त्यानंतर कवितेवर कोणते प्रश्न आहेत ते बघूया. हे बघा, पहिलं ओळ आहे टप टप थेंबांनी तळे साचले. या इथे हे तळ्याचं चित्र दिलेलं आहे आणि तेथे छोटे छोटे थेंबांचा पाऊस पडतो ना, त्याला आपण म्हणतो टप टप थेंबांचे पाऊस पडत आहे. मग अशा थेंबांनी जेव्हा खूप सारे थेंब एकत्र येतात तेव्हा हे तळे साचले जाते. एका ठिकाणी पावसाच्या थेंबांपासून बनलेलं पाणी साचून जातं, त्याला आपण तळे म्हणतो. धो धो पावसाने, धो धो पावसाने धरण भरले. हे बघा, हे धरणाचं चित्र दिलेलं आहे आणि हे खूप पाऊस पडतो, जेव्हा धो धो पाऊस पडतो, दिवस रात्र पाऊस पडतो, त्यावेळेला नदीमधले एकत्र आलेल्या पावसाच्या पाण्याने हे धरण पूर्ण भरून जातात. मग आपण धरण कशासाठी बांधतात तर माहिती आहे ना, की पावसामुळे जे नदीतून येणारं पाणी हे वाहत जात असतं, ज्याचा उपयोग आपण फक्त त्यावेळेपुरताच करू शकतो. पण असं धरण बांधल्याने ते पाणी अडवलं जातं आणि जेव्हा पाऊस नसेल त्या दिवसांमध्ये हे पाणी आपल्याला पुरवले जातं. म्हणजेच थंडीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाऊस नसतो त्यावेळेला आपल्याला धरणातून साठवलेलं पाणी आपल्या घरापर्यंत पोचवलं जातं, शेतीपर्यंत पोचवलं जातं आणि पाण्याची गरज भागवली जाते. ओके, तर धरणाचं महत्त्व समजलं. धरणाचे पाणी शेतात खेळे, याच धरणातून निघालेलं जे पाणी आहे ते पुन्हा नदीच्या वाटेने शेतांपर्यंत पोचतं. धान्याचे कणीस वाऱ्यावर डोलले आणि जेव्हा त्यांना मुबलक पाणी, आवश्यक पाणी त्या शेतीला मिळतं. शेतीमधील धान्याचे जे कणीस आहेत ते मोठे होत जातात आणि वाऱ्यावर डुलू लागतात. हिरवी धरती आनंदाने डोले आणि सर्वकडे पावसामुळे हिरवगार पसरलेलं असतं, सर्वकडे हिरवं गवत छान प्रकारे वाढलेलं असतं आणि त्यामुळे धर्तीवर जसे हिरवं आच्छादन घातलेलं आहे, हिरवं पांघरून घातल्यासारखं दिसतं आणि ती धरती आनंदाने डोलत असते, कारण त्यावेळेचं वातावरण ही खूप छान असतं. पावसाने दिले सर्वांना पाणी आणि हे पावसामुळे आपल्या सर्वांना पाणी मिळत असतं. माणसांना, प्राण्यांना, धरतीला, शेताला, सगळ्यांना पाणी मिळत असतं. आणि शेतकरी गातो पावसाची गाणी आणि अशा आनंदी वातावरणात जेव्हा शेतकरी राजाचे पीक ही खूप छान आलेलं असतं तेव्हा तोही आनंदी असतो आणि पावसाचे गाणे गात असतो. ठीक आहे, अशा प्रकारे या कवितेचा अर्थ आहे. बघूया या कवितेमध्ये आपल्याला काय काय प्रश्न विचारलेले आहेत. पहा, ऐका आणि म्हणा. या इथे एक चित्र दिलेलं आहे. हे चित्र कशाचं असेल? तळ्याचं आहे आणि यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो लेक. दुसरं चित्र बघूया. हे पहा, हे चित्र आत्ताच आपण सांगितलेलं आहे. कशाचं आहे? धरणाचं, म्हणजेच डॅम. तिसरं चित्र दिलेलं आहे. हे पहा, हे कणीस आहे. कणसाचं हे वाढलेलं जेव्हा पीक असतं तेव्हा हे अशा प्रकारे दिसतं कणीस, त्याला आपण मेज म्हणू शकतो. ठीक आहे, किंवा फील्डमधलं क्रॉप. हे काय आहे? शेत आणि शेताला आपण म्हणतो फील्ड. ओके, हा आहे शेतकरी राजा, शेतात काम करणारा शेतकरी म्हणजेच फार्मर. आणि शेवटचं चित्र आहे ढगातून पडताना पावसाचं चित्र दिसत आहे, म्हणजे पाऊस, it means rain. Okay, ते असं शब्द या चित्रांना कोणकोणते शब्द आहेत आणि त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हेही आपण समजून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला आता हे शब्द व्यवस्थित लक्षात राहतील, त्यांचा अर्थही कळलेला आहे. अजून काही प्रश्न आहेत का बघूया. शब्द ऐका, सारखी अक्षरे ओळखा आणि वाचा. येथे आपल्याला शब्द दिलेले आहेत, जसे इथे शेत आणि शेतकरी, मग या दोन्ही शब्दांमध्ये एक सारखं अक्षर दिलेलं आहे आणि ते म्हणजे काय आहे? शे. तर हे शे. ओके, मग आपण ऐका आणि म्हणा, म्हणजे याच्यामध्ये काय दिलेलं आहे? शे हे सारखं शब्द दिलेला आहे. दुसरं आहे पाणी, गाणी, मग या दोन शब्दांमध्ये सारखं अक्षर कोणतं आलेलं आहे? तर हे णी, बरोबर, म्हणून येथे दिलेलं आहे नी. तर खाली देऊया सारखं अक्षर जे आहे ते णी. तिसरे शब्द दिलेले आहेत पाऊस, पाणी, मग या दोन्ही परत शब्दांमध्ये कोणतं सारखं अक्षर आहे? पा, बरोबर, म्हणून सारखं अक्षर आहे पा. आणखीन काय आहे? धरती आणि धरण, मग पुन्हा एकदा दोन शब्दांमध्ये काय कोणतं साम्य आहे, सारखे अक्षर कोणते आहेत? तर ती ध, म्हणून खाली देऊया ध. ओके, तर आता एक आणखीन प्रश्न विचारलेला आहे, वरील अक्षरांनी सुरुवात किंवा शेवट होणारे तुम्हाला माहिती असणारे शब्द. येथे त्यांनी ऑलरेडी शेवरून माहिती असणारे शब्द दिलेले आहेत, शे आणि शेतकरी. पण तुम्हाला अजून जर कोणते शब्द येत असतील तर तेही लिहा. जसे आपल्याला सांगता येईल शेती, बरोबर, शेकट, शेवट, असे अजून बरेच शब्द शेवरून सुरू होणारे सांगता येतील. नंतर दिलेला आहे णी, णीवरून त्यांनी पाणी आणि गाणी हे दोन दिलेले आहेत. मग आपण काय देऊ शकतो? नाणी, वाणी हे शब्द देऊ शकतो, बरोबर. पावरून सुरू होणारे पाऊस आणि पाणी हे दिलेलं आहे. मग आपण काय सांगू शकतो? पार, पारवा असे पावरून सुरू होणारे शब्द देऊ शकतो. आता धवरून सुरू होणारे शब्द धरती, धरण ऑलरेडी झालेलं आहे. मग आपण काय सांगू शकतो? धर, धनुष्य, धरा असे धवरून सुरू होणारे शब्द. जे जे शब्द तुम्हाला येतात ते सर्व शब्द लिहा आणि त्याचीही प्रॅक्टिस करा. ओके, पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. जोड्या जुळवा. या इथे आपल्याला नावं दिलेली आहेत आणि त्या समान नावांची म्हणजे सारख्या नावांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. जिथे शेत ही जोडी आपल्याला त्यांनी जुळवून दिलेली आहे. मग पहिले आपण जोडी कोणती घ्यायची आहे? तळे. तळे कुठे दिसते? हे बघा इकडे. दुसरं आहे धरण, हे इथे. तिसरं आहे कणीस, मग ते कुठे? इकडे. चौथं शेत ऑलरेडी दिलेलं आहे. नंतरचं आहे शेतकरी, तो आहे इकडे. नंतर आहे पाणी आणि लास्ट आहे गाणी. ओके, तर अशा प्रकारे दोन्ही समान शब्द शोधायचे आहेत. हे एकदम सोपं होतं आपल्यासाठी. हे तर पहिली इयत्तेच्या मुलंही करू शकतात, बरोबर? ओके, यापुढे अजून कोणते प्रश्न आहेत? चित्रे पहा, समजून घ्या आणि त्यांची नावे वाचा. आपल्याला चित्र दिलेले आहे, तेथे काय दिलेलं आहे? एक आहे ससा आणि इकडे दोन आहेत. मग दोनला आपण दोन ससा नाही म्हणत, तर दोन ससे म्हणतो, बरोबर? म्हणजे जेव्हा एक असेल तेव्हा एक वचनी शब्द ससा, आणि जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त असतील तेव्हा अनेक वचनी शब्द ससे. ससा एक वचनी, ससे अनेक वचनी. ओके, म्हणजे वचन एक वचन आणि अनेक वचन समजलं. एक असेल तर एकवचनी ससा, अनेक असतील दोन किंवा दोनपेक्षा म्हणजे अनेक, त्यांना आपण ससे म्हणतो. मग असे अजून शब्द बघूया. हा शब्द दिलेला आहे मासा, एक मासा अनेक मासे. इथे दुसरं दिलेलं आहे तुमच्या माहितीसाठी एक फुगा अनेक फुगे. आणखीन एक दिलेलं आहे एक पान अनेक पाने. अजून कोणते शब्द जर तुम्हाला माहिती असतील तर ते त्यांचीही प्रॅक्टिस करा आणि त्यांचीही नावं लिहा, म्हणजे तुम्हाला अजून एकवचनी अनेकवचनी शब्दांच्याही जोड्या माहिती होतील. ओके, अजून या कवितेवर कोणते प्रश्न आहेत? पहा, सांगा, पाणी कशासाठी? मग पाण्याचा उपयोग कशासाठी होतोय ते दिलेलं आहे आपल्याला. पहिलं चित्र आहे आपल्याला स्वयंपाक करताना दिसत आहे, बरोबर? म्हणजे हे कशासाठी आहे? जेवण करण्यासाठी. दुसरं चित्र बघा, हा माणूस कपडे धुवत आहे, म्हणजे पाण्याचा उपयोग आपण कपडे धुण्यासाठी करतोय. तिसरं चित्र आहे, हे कसलं चित्र दिसतंय? बरोबर, हे चित्र हात धुताना दिसत आहे ती मुलगी, म्हणजे आपल्याला हात धुण्यासाठी. तिसरं चित्र, हा मुलगा काय करत आहे? आंघोळ करत आहे, म्हणजे पाण्याचा उपयोग आंघोळीसाठी केला जातोय. अजून काय आहे? हे बघा, ही आई आहे, ती पाणी पित आहे, बरोबर? म्हणजे पाणी आपल्याला पिण्यासाठी गरज असते. आणि लास्ट आहे हा बघा, शेतकरी जो आहे तो शेतीसाठी पाण्याचा उपयोग करत आहे, म्हणजे शेतीसाठी पाणी लागतं. तर हे सर्व पाण्याचे खास उपयोग आहेत. यापेक्षाही अजून वेगळे असू शकतात, पण तुमच्या पाठ्यपुस्तकात ते तुम्हाला दिलेले आहेत. तर पहिला जेवण करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, हात धुण्यासाठी, आंघोळीसाठी, पिण्यासाठी आणि शेतीसाठी, या सर्वांसाठी आपण पाण्याचा उपयोग करतो. जर तुम्हाला प्रश्न आला की पाण्याचा उपयोग लिहा, तर हे सारे लिहायचे आहेत. ओके, त्यानंतर येथे लिहिलेलं आहे पाणी जपून वापरा, कारण पाणी खूप महत्त्वाचं आहे आणि पाण्याचा साठा पृथ्वीवर खूप जास्त असला तरी पिण्यासाठी जे आवश्यक आहे पाणी, त्याचा साठा खूप कमी आहे आणि तो दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. त्यामुळे आत्ताच आपण त्याचा त्याचं महत्त्व जाणून घेऊन त्याचा उपयोग कमीत कमी केला पाहिजे. जितकं शक्य आहे तितकं पाणी वाचवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या परतच हे संदेश ठेवू नका, तर तुमच्या जवळच्यांना, तुमच्या मित्रांनाही तेही सांगा की पाण्याचा उपयोग खूप जपून करायचा आहे, पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही. ओके, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. कवितेवरचे काही प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, धोधो पावसाने काय भरले आहे? मग आपल्याला प्रश्न जर तुम्ही कविता व्यवस्थित वाचली असेल, ऐकली असेल तर तुम्हाला हे लक्षात येईल या प्रश्नाचं उत्तर काय आहे. धोधो पावसाने धरण भरले आहे, बरोबर? धोधो पावसाने धरण भरले. दुसरा प्रश्न आहे, धरणाचे पाणी कोठे खेळते? मग कोठे खेळते? धरणाचे पाणी शेतात खेळते, बरोबर? तिसरा प्रश्न आहे, पावसाने सर्वांना काय दिलेले आहे? पावसाने सर्वांना पाणी दिलेले आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, शेतकरी कोणाचे गाणे गातो? शेतकरी कोणाचे गाणे गातो आनंदाने? पावसाचे गाणे. शेतकरी पावसाचे गाणे गातो. ओके, तर अशा प्रकारे छोटे छोटे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही तुम्हाला जर गाळलेल्या जागांचे शब्द वगैरे कविता जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवली तर त्यावर येणारे कोणतेही प्रश्नांचे उत्तरं तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला ही कविता आणि त्यावरचे प्रश्न माहिती हे तुम्हाला जर आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ही प्रेस करून ठेवा. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका मजेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हसा, खेळा आणि मजेत शिका Smart School सोबत. बाय.